तीन एप्रिलला अहिल्याबाई बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने गुढीपाडवा निमित्त रविवारला संगीत संध्या, राधा भजन, महाराष्ट्रीयन नृत्य आणि रफी मिर्झा अहमद बेग यांच्या विनोदी कार्यक्रम कॉमेडी शो मिर्झा एक्सप्रेस शेकडोच्या उपस्थितीमध्ये अडसड व्हॉलीबॉल मैदान येथे पार पडला. मिर्झा रफी अहमद बेग यांनी त्यांच्या विनोदी कलेतून प्रेक्षकांना हसविले. अनेक कविता व चुटकुले त्यांनी श्रोत्यांसमोर सादर केले. श्रीहरी भजनी मंडळ यांच्या बहारदार भजनांनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. Artist musical group karaoke club यांनी सुद्धा सुंदर अशी गीते सादर केली. स्वागत गीत सुरेश ठाकरे यांनी सादर केले. त्यानंतर बंजारा नृत्य बंजारा तांड्याचे वसंत राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मुलींनी सादर केले. आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते समाजसेवा करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी सुभाष कुचेरिया, सुरेश मेश्राम, सचिन करडे, ॲडव्होकेट चेतन परडके यांचा सत्कार घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्ष विजय गायकवाड, प्रमुख पाहुणे वृत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गिरीश राठोड, डॉक्टर रुपेश खडसे, पंकज जाधव, उमेश भुजारणे, विनोद तिर्ले, विलास बुटले, विनोद तलवारे, संजय साबरे, नरेंद्र देऊळकर, शरयू देमगिरकर, प्रशांत टांगले, निलेश मोहकर, विनोद देशमुख, किशोर बमनाटे, अमोल भांगे, सुनील गजबे, नीता डाकोरे, सिद्धार्थ बनसोड, रवी वानखडे, ओम गोम, गौरव एकजी, प्रणिता बुटले उपस्थित होते. हजारो नागरिकांनी सुंदर अशा या कार्यक्रमाचा आनंद सहकुटुंब व मित्रपरिवारासह घेतला. कार्यक्रमाचे संचालन प्रशांत टांगले व निलेश मोडकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कार्यक्रमाचे आयोजक संतोष वाघमारे, हर्षदा प्रदीप चोम, अध्यक्ष अतुल भुजावणे यांनी परिश्रम घेतले.